शेतकऱ्यांसाठी आज दिनांक 14 एप्रिल, वार रविवार. आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. जे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना पीक विम्याबाबत एक अपडेट कळेल. शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई देखील मिळणार आहे, सरकारचा निर्णय आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत, तर सबस्क्राईब नक्की करा. तर पाहूया ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. विदर्भात 15 वर्षानंतर निच्चांकी तापमानाची नोंद, उर्वरित राज्यात अशीच परिस्थिती. सध्या पाहायला गेलं तर राज्यामध्ये जे आहे ते आपल्याला मागच्या वेळेस तापमान वाढ पाहायला मिळालेली होती, परंतु आता तापमानात घट झाल्याचं देखील पाहायला मिळत आहे. गवार 2000 ते 6500 रुपये. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये शुक्रवारी गवारीला किमान 2000 ते कमाल 6500 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. गवारीला अनुकूल जे मध्ये पाहायला गेलं तर किमान 4000 रुपयांपर्यंत दर होता. तसेच कमाल 6500 रुपये आणि सर्वसाधारण 6000 रुपये. पुण्यामध्ये किमान 3000 रुपयांचा दर. एक छोटेसे आंब्याच्या दराबाबत एक अपडेट. कुठे आंब्याचे नुकसान तर कुठे झाडे उन्मळून पडली. आंब्याचे दर वाढण्याची देखील शक्यता. सध्या पाहायला गेलं तर वादळी वाऱ्यामुळे आंब्याचे प्रचंड नुकसान झालेले आहे. त्यातली त्यात वादळी वाऱ्यामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी देखील करण्यात येत आहे. वादळी वाऱ्यासह पावसाचा तडाखा बसलेला आहे. चुडावाड्यात वाऱ्यासह अवकाळी पाऊस मेघगर्जनेसह झाल्याची माहिती मिळालेली आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात जे आहे ते आल्याचं पाहायला मिळत आहे. पीक विम्याबाबत सर्वात मोठी बातमी. विमा कंपन्यांचा 100% भरपाई देण्यास विरोध. खरीप पीक विमा योजनेच्या निकषामध्ये बदल, भरपाईचे आदेश 3 वर्षासाठी करार, तसेच स्वतःच्या उत्पन्नातून भरपाई देण्याची वेळ. सध्या पाहायला गेलं तर सध्या स्थितीला विमा कंपन्यांचा 100% भरपाई देण्यास विरोध पाहायला मिळत आहे. तसेच त्यातली त्यात पाहायला गेलं तर खरीप पीक विमा योजनेच्या निकषामध्ये बदल व भरपाईचे आदेश आपल्याला दिसून येत आहेत. विदर्भ, मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यात पावसाचा अंदाज. राज्यात पावसामुळे झाले मोठे पिकांचे नुकसान. राज्यातील परिस्थिती पाहायला गेलं तर राज्यामध्ये अवकाळी पावसामुळे मराठवाडा असो किंवा विदर्भ या ठिकाणी प्रचंड नुकसान झालेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक मदतीची गरज आहे. सध्या पाहायला गेलं तर हवामान विभागाने मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यामध्ये पावसाचा अलर्ट दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. नाफेड NCF करणार कांदा खरेदी. लोकसभेच्या रणसंग्राम सुरू असताना NCF भारतीय राष्ट्रीय सहकारी ग्राहकांची संघटना आणि नाफेड भारतीय राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन संघटना यांनी चालू वर्षात 5 लाख टन कांदा खरेदीची घोषणा केलेली आहे. त्यामुळे आता पाहायला गेलं तर कांदा खरेदीतून 1000 कोटी रुपयांची गुंतवणूक शासन करणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे सध्या पाहायला गेलं तर नाफेड NCFची आता कांदा खरेदी करणार आहे.
बोगस बियाणे भेसळ यंदा तरी रोखली जाईल का? औषधांना प्रतिबंध घालण्यासाठी भरारी पथकांकडून तपासणी गरजेची. तसेच 26 एप्रिलपर्यंत होतील पथके स्थापन. शेतकरी वैतागला. शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, असे बोगस बियाणे कधी थांबवले जातील असा शेतकऱ्यांचा प्रश्न सरकारला विचारला जात आहे. बोगस बियाणे भेसळ यंदा असल्यामुळे जे आहे ते मागच्या काही वर्षामध्ये देखील खूप शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याचं दिसून आलेलं आहे. अवकाळीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करा, मुख्यमंत्र्यांची हदगाव येथील सभेत माहिती. उद्धव ठाकरेवर देखील केली टीका. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. सध्या पाहायला गेलं तर अवकाळीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्यातली त्यात आता पाहायला गेलं तर गारपिटीमुळे देखील आंबा बागायतदार, लिंबू बागायतदार यांचे देखील नुकसान झालेले आहे. तसेच इतर भाजीपाला पिकांचे देखील नुकसान झाले असल्यामुळे सरकारचा निर्णय आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आहे. त्यापूर्वी शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सातबारा हवा आहे, पोहोचा तालुक्याच्या ठिकाणी, शहराच्या ठिकाणी थाटले सजे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आता महसूल विभागाचा दुवा समजले जाणारे बहुतांश तलाठी अप डाऊन करीत असल्यामुळे ग्रामीण भागातील ग्रामस्थांनी कामे खोळंबत आहेत अशी तक्रारी केलेल्या आहेत. सध्या पाहायला गेलं तर शेतकरी बांधवांना मोठ्या अडचणी देखील येत आहेत. सध्या स्थितीला शहराच्या ठिकाणी थाटलेले सजे पाहायला मिळत आहेत. आता सध्या स्थितीला कापसाला अमरावती या ठिकाणी मिळत आहे 7400 रुपयांचा कमाल दर. तसेच बाजरीला पुणे मोहकी या ठिकाणी मिळत आहे 3300 रुपयांचा कमाल दर, तसेच 3200 रुपयांचा सर्वसाधारण दर. तसेच पाहायला गेलं तर किमान दर 3100 रुपयांचा. गव्हाबाबत पाहायला गेलं तर गव्हाला मिळत आहे 2560 रुपयांचा किमान दर, 3975 रुपयांचा कमाल दर, तसेच 3050 रुपयांचा सर्वसाधारण दर सोलापूर या ठिकाणी मिळत आहे. तसेच ज्वारीला 2300 ते 6000 रुपयांपर्यंत, सॉरी शेतकरी मित्रांनो, 3000 रुपयांपर्यंत दर मिळत आहे. अवकाळीमुळे नुकसान पंचनामे करण्याचे आदेश. जळकोटात आंबा कांदा पिकाचे झाले प्रचंड नुकसान. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर राज्यभरामध्ये अवकाळी पावसाचे थैमान सुरू आहे. त्यातले त्यात पाहायला गेलं तर गेल्या 2 ते 3 दिवसांपासून जळकोट तालुक्यामध्ये सर्वत्र वादळी वाऱ्यासह पाऊस पडल्यामुळे फळबागा आडव्या झालेल्या आहेत. केशर आंब्याच्या कैऱ्या गळून पडल्या असून अनेक फळबागातील फळांचे झाडे भुईसपाट झालेले आहेत. त्याचबरोबर इतर उन्हाळी पिकांचा कांदा, पालेभाज्या यांचे देखील नुकसान झाल्याची स्थिती आहे. त्यातली त्यात आता फळबागांचे नुकसान पाहायला गेलं तर आंब्याचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्याची स्थिती आहे. त्यातले त्यात लिंबू या पिकाचे देखील नुकसान झालेले आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्यांना आता फक्त जे आहे ते काहीशी मदत पाहिजे. त्यावेळेसच सध्या स्थितीला पाहायला गेलं तर सर्व राजकीय नेते आता त्यांच्याच प्रचारामध्ये गुंतलेले आहेत की काय, असा प्रश्न देखील शेतकऱ्यांनी उपस्थित केलेला आहे. तसेच पाहायला गेलंच तर अवकाळी पावसामुळे देखील पंचनाम्याचे आदेश देखील देण्यात आले असल्याचं माहिती आपल्याला मिळत असल्याचं सांगण्यात येत आहे.
शेतकरी म्हणतात, सन्मान निधी नको ना कर्जमाफी, द्या फक्त हमी भाव. कष्टकरी शेतकऱ्यांची कोणीतरी काळजी घ्या, शेतकऱ्यांचा आहे सवाल. सध्या पाहायला गेलंच तर शेती करणे दिवसेंदिवस झाले अवघड. सध्या स्थितीला शेतकऱ्यांच्या मालाला भाव पाहिजे असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. आता पाहायला गेलं तर सरकार कोणतेही असो, शेतकऱ्यांच्या हाल अपेक्षा काही जे आहे ते थांबण्याचे नाव घेत नाहीये. कोणतेही सरकार येवो, शेतकऱ्यांसाठी नाहीये असं देखील शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर दोन वेळा कर्जमाफी झाली, अनेक शेतकरी पात्र असूनही कर्जमाफीचा लाभ मिळाला नाहीये. लाभ द्यायचा नसेल तर देऊ नका, पण शेतामध्ये पिकवलेल्या शेतीमालाला तरी योग्य भाव द्या, असा जे आहे ते निर्णय म्हणजे असा निर्णय घ्या असं शेतकऱ्यांचं म्हणणं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांनी असे देखील सवाल उपस्थित केलेले आहेत की सन्मान निधी नको ना कर्जमाफी, द्या फक्त हमी भाव. कष्टकरी शेतकऱ्यांची कोणीतरी काळजी घ्या, शेतकऱ्यांचा सवाल असल्याची स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे पाहायला गेलं तर सध्या स्थितीला सोयाबीन, कापूस अशा पिकांचे भाव जे आहेत ते घसरलेले आहेत. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे व शेतकरी वर्गामध्ये सध्या स्थितीला आपल्याला नाराजी असल्याचं दिसून येत आहे. भाजीपाल्याचे भाव घसरल्याने तोडणीचा खर्चही निघणे झाले अवघड. परतूर तालुक्यात भेंडी 10 रुपये किलो, उत्पादक शेतकरी आले संकटात. सध्या जे आहे ते शेतीमालाला भाव तर नाहीये, पण भाजीपाला जे आहे ते आता छोटे छोटे जे पिकं आहेत त्यांचे देखील भाव घसरलेले आहेत. सध्या स्थितीला शेतकरी भेंडी टाकत आहेत जनावरांसमोर, अशी स्थिती झालेली आहे. आपण पाहायला गेलंच तर सध्या भेंडीचा भाव जर पाहायला गेला तर एकदम घसरण झाल्याचं आपल्याला स्थिती दिसून आलेली आहे. मागील काही दिवशी चांगला होता, परंतु आता घसरण मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. भाजीपाल्याचे भाव घसरल्याने तोडणीचा खर्च देखील निघणे अवघड झाले असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यातली त्यात परतूर तालुक्यामध्ये भेंडी 10 रुपये किलो, उत्पादक शेतकरी संकटात, शेतकरी भेंडी टाकत आहेत जनावरांसमोर, अशी स्थिती त्या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी जेवढा देखील खर्च केलेला आहे तो खर्च देखील भेंडी या पिकातून निघत नसल्याचं शेतकऱ्यांची माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या 4-5 दिवसांपासून भाजीपाल्याचे भाव गडगडल्याने शेतकऱ्यांनी केलेला खर्च निघणे अवघड झालेले आहे यंदा, अशी स्थिती दिसून येत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी पाहायला गेलंच तर सध्या अवकाळी पावसाने नुकसान झालेले आहे, त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये निराशाच होते. परंतु आता सरकारने असं सांगितलेले आहे की लवकरच पंचनामे करून मदत दिली जाईल असं देखील एकनाथजी शिंदे यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये काही ना काही आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. एक छोटीशी फायनान्शियल अर्निंग विषयी update, financial share market, stock market विषयी जर पाहायला गेलं तर आजची स्थिती सेन्सेक्स निफ्टीची घसरगुंडी झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. अमेरिकेच्या महागाईने व्याजदर कपातीची आशा धुसर अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. रोजची रोज फायनान्शियल अपडेटसाठी सबस्क्राईब.